नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये संकट काही कमी होईना असं काहीसा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा उपस्थित होताना दिसून येत आहे. एकीकडे अवकाळी पावसामुळे शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे, तर दुसरीकडे पिकं काढण्यासाठी आता शेतकरी मिळत नसल्याने शेतकऱ्यांसमोर पुन्हा एकदा नवीन संकट जे आहे ते येऊन ठेपलेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अ, अनेक मजूर जे आहेत ते रोजगाराच्या शोधात जे आहे ते स्थलांतर झालेले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये ओस पडल्या असल्याची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. जिल्ह्यातील बहुतांश मजूर जे आहे ते शेजारील असलेल्या गुजरात राज्यामध्ये आणि महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये स्थलांतर झालेले आहेत मजूर. त्यामुळं शेतकऱ्यांसमोर पुन्हा एकदा आता संकट जे आहे ते उभं ठेप उभं राहिलेलं आहे. एकीकडं शेती पिकांचा खर्च जो आहे तो अधिक होत चाललेला आहे, तर दुसरीकडे मजूर मिळत नसल्याने आता अधिकचे पैसे देऊन शेतकऱ्यांना मजूर आणण्याची वेळ जी आहे ती शेतकऱ्यांवरती येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं आता पुन्हा या संकटातून मार्ग कसा काढावा असा काहीसा प्रश्न जो आहे तो उपस्थित झालेला आहे. अनेक अ, शेतकऱ्यांचे पिकं जे आहेत ते काही प्रमाणावरती चांगले आहे, ते पिकं काढण्यासाठी मजुरांची गरज जी आहे ती भासणार आहे. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील मजूर टंचाईची समस्या भासत असल्याने शेतकऱ्यांना आता अधिकचे पैसे देऊन बाहेरून मजूर आणून या शेती पिकं जे आहे ते काढण्याची वेळ जी आहे ती येणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या अ, खर्चाचा डोंगर जो आहे तो पुन्हा एकदा उभा राहताना दिसून येत आहे. त्यामुळं या खर्च कसा निघणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. त्यामुळं अधिक केलेला खर्च जो आहे तो आता भरून निघण्यासाठी शासनाने योग्य हमी भाव द्यावा पिकांना आणि शेतकऱ्यांना मजबूत करावा असंच काहीसा प्रश्न जो आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. त्यामुळे आता मजूर टंचाईची समस्यामधून आता शेतकरी कसा मार्ग काढणार हे पाहणं आता महत्वाचे ठरणार आहे. Jitendra Basane, T V nine Marathi, Shahada, Nandurbar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.